मातोश्रीला आणि संजय राजाराम राऊतला मिरच्या लागल्या. पैसे घेऊन मतदान केलं हे संजय राजाराम राऊत म्हणतोय, माजी खासदार विनायक राऊत म्हणतायत. म्हणजे त्यांचा असा अर्थ आहे का की कोकणातला सामान्य मतदार हा पैसा खातो? आमच्या कोकणातली जनता एवढी स्वाभिमानी आहे की आत्तापर्यंत कधीही कुठल्याही सरकारकडे कर्जमाफी मागितली.
संजय राऊत बोगस माणूस आहे, उद्धव ठाकरे बोगस माणूस आहे आणि हे सिद्ध होतं सोशल मीडियावर यांच्या विरोधामध्ये ज्या कमेंट्स येतात त्यावरून. अनेक प्रेक्षक आम्हाला देखील सांगतात की यांची थोबाड दाखवत जाऊ नका हो, दिवस वाईट जातो. विचार करा मित्रांनो, एका व्हिडिओमध्ये यांची थोबाडं बघितल्यानंतर जर तुमच्या भावना अशा असतील तर आम्ही यांच्यावर जे सतत व्हिडिओ बनवतो, यांची तोंडं आम्ही नेहमी बघतो, आम्हाला किती वीट येत असेल, किती कंटाळा येत असेल. मात्र या सगळ्यांच्या खोट्या प्रचाराला आणि खोट्या नरेटिव्हला उघडं पाडण्यासाठी काही दिवस हे काम करावंच लागणार आहे. मात्र तूर्तास आजच्या व्हिडिओमध्ये ही अपशकुनी थोबाडं आम्ही तुम्हाला दाखवणार नाही. त्यापेक्षा तुम्ही छान छान निसर्गदृश्य बघा. कदाचित ही निसर्गदृश्य बघितल्यानंतर तुमच्या मनाला सुद्धा थोडा विसावा भेटेल, थोडा विरंगुळा भेटेल, थोडा वेगळा आनंद भेटेल. आजच्या व्हिडिओचा विषय थोडासा वेगळा आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ खरं तर खूप खास आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळून येईल की उद्धव ठाकरे आणि संजय राऊत आपल्याच मतदारांचा कसा अपमान करतात आणि कशी लायकी काढतात. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती मित्रांनो, अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य कृपया MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे रंगतदार व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांना पालघर, thane ते kokan सगळीकडे सपाटून मार खावा लागलेला आहे आणि आता उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांचा इतका जळफळाट झालेला आहे की हे चक्क जिथून यांचे उमेदवार पडले तिथल्या मतदारांवरच आरोप करत आहेत की यांनी पैसे घेऊन मतदान केलं. आतापर्यंत राजकारण्यांवर संजय राऊत आणि उद्धव ठाकरे आरोप करत होते, इथपर्यंत ठीक होतं. मात्र आपण जे सर्वसामान्य मतदार आहोत, आपल्यावर जर पैसे खाऊन मतदान केल्याचा आरोप करण्यात येत असेल तर ही गोष्ट अजिबातच सहन नाही करायची आता. आणि विधानसभेमध्ये दाखवून द्यायचं की आम्ही पैसे खात नाही बरं का, पैसे तुम्ही लोक खाता, त्यामुळे 100-100 दिवस तुम्हाला तुरुंगामध्ये बसावं लागतं. ratnagiri सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये नारायण राणे यांचा विक्रमी मतांनी विजय झाला आणि उद्धव ठाकरे संजय राऊत यांना बेकार मिरच्या झोंबल्या आणि या मिरच्या झोंबल्यामुळे यांनी आरोप करायला सुरुवात केली की ratnagiri आणि सिंधुदुर्गात असणाऱ्या कोकणवासियांनी पैसे खाऊन मतदान केलेलं आहे. हा अत्यंत गंभीर आरोप आहे कोकणवासियांनो, लक्षात ठेवा बरं का. ratnagiri आणि सिंधुदुर्गात राहणाऱ्या महाप्रपंचच्या सर्व प्रेक्षकांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. आजपर्यंत आपल्याच मतांवर यांचे उमेदवार जिंकत आले, मात्र आता पराभव झाल्यानंतर हे आपल्यावरच पैसे खाण्याचा आरोप करत आहेत. संताप येणं साहजिक आहे आणि असाच संताप नारायण राणे यांचे चिरंजीव nitesh rane यांचा देखील झाला आणि nitesh rane यांनी त्यांच्या नेहमीच्या स्टाईलने संजय राऊत आणि उद्धव ठाकरे या दोघांना धू धू धुतलेलं आहे. अगोदर आपण बघूया nitesh rane नेमकं काय बोललेले आहेत.
सामनाचा अग्रलेख. आज कोकणातल्या जनतेने लोकशाही पद्धतीने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला नाकारलं आणि हे सत्य सन्मान्य राणे साहेबांनी जेव्हा व्यक्त केलं किंवा लोकांना सांगितलं तेव्हा अपेक्षेप्रमाणे मातोश्रीला आणि संजय राजाराम राऊतला मिरच्या लागल्या. पैसे घेऊन मतदान केलं हे संजय राजाराम राऊत म्हणतोय, माजी खासदार विनायक राऊत म्हणतायत. म्हणजे त्यांचा असा अर्थ आहे का की कोकणातला सामान्य मतदार हा पैसा खातो? आमच्या कोकणातली जनता एवढी स्वाभिमानी आहे की आतापर्यंत कधीही कुठल्याही सरकारकडे कर्जमाफी मागितली नाही. घेतलेलं कर्ज वेळेत परतफेड करणं हे आमच्या कोकणातल्या जनतेची सवय आहे आणि म्हणूनच राज्य सरकारकडून नेहमी प्रोत्साहनकारक निधी त्यांना जाहीर केली जाते. आमच्या कोकणातल्या स्वाभिमानी जनतेचा अपमान अशा पद्धतीने कोण करत असेल तर अशा आमच्या कोकणातल्या जनतेच्या शत्रूंना जेव्हा जेव्हा संधी भेटेल तेव्हा तेव्हा आमच्या कोकणातली जनता निश्चित पद्धतीने गाडून दाखवेल. मुळामध्ये उद्धव ठाकरेंना कोकणातली जनता समजलीच नाही. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नेहमी म्हणायचे की kokan हे SHIVSENA चा कणा आहे आणि आज पालघरपासून ते सिंधुदुर्गापर्यंत उद्धव ठाकरेच्या विकास विरुद्ध प्रवृत्तीला, रोजगार विरुद्ध प्रवृत्तीला जेव्हा स्वतः जनतेनेच नाकारलं तेव्हा सामान्य जनतेला चा अपमान, सामान्य मतदारांचा अपमान करण्याचं काम हे उद्धव ठाकरेंचे सगळे कार्टे करतायत. उद्धव ठाकरेंनी कोकणातल्या जनतेची माफी मागावी, कारण काय स्वाभिमानी माझा कोकणातला माणूस जो वेळेत कर्जफेड करतो, कुठलाही जिल्हा बँककडे जावा 0% NPA असतं, 0%. ह्याला आमच्या कोकणातला मतदार आणि कोकणातली जनता म्हणतात. म्हणून अशा जनतेवर परत पैसे खाण्याचे अगर आरोप तुम्ही कराल तर परत तुम्हाला कोकणात आम्ही पाऊल ठेवून देणार नाही, अशी भूमिका मग आम्हाला घ्यायलाच लागेल, एवढं मी तुम्हाला ठणकावून सांगतो. वायकरांच्या विषयावर फार तिळपापड होते, पण नेहमी परीक्षेमध्ये कॉपी करून पास करणारे लोक होणारे उद्धव ठाकरे आणि त्यांचे लोक ह्यांना पारदर्शक पद्धतीने लागलेला निकाल हा कधीच मान्य राहणार नाही. मग स्वतःच्या मर्जीने निकाल लागला नाही, मग शेमड्यासारखा EVM वर आरोप करायचा, मग शेमड्यासारखा निवडणूक आयोगावर आरोप करायचा, मग तुमचे उर्वरित जे खासदार जे निवडून आले आहेत मग तिथे तुम्ही पण EVM ची काय सेटिंग केली असं आम्ही विचारायचं का? नेहमी जनतेने दिलेला कौल हा मोठ्या मनाने स्वीकारायला आलं पाहिजे, तशी मानसिकता असली पाहिजे. पण दुर्दैवाने जसं मी म्हटलं की नेहमी कॉपी करून पास करणारे होणारे उद्धव ठाकरे ह्यांना कधीही पारदर्शक पद्धतीने निवडणुका आणि जनतेचं कौल स्वीकारणं एवढे मोठे मनाचे ते नाही. धन्यवाद.
संजय राऊत कोकणाच्या विषयावर बोलताना असं म्हणतात, जसे सकाळी पेपर टाकतात, दूध वाटतात, तसे कोकणात नारायण राणे यांच्याकडून पैसे वाटण्यात आले, हे आरोप नाही, हे सत्य आहे.
म्हणजे कोकणातली जनता बिकाऊ आहे, कोकणातली जनतेने आपला स्वाभिमान विकला असा आरोप संजय राजाराम राऊतला करून आमच्या कोकणातल्या मतदारांचा अपमान करायचा आहे का? कधीही सरकारकडे आम्ही कर्जमाफी आमचे इकडचे जनता मागत नाही. घेतलेलं कर्ज नेहमी वेळेत जिल्हा बँकेला भरणार, 0% NPA आमच्या इकडच्या जिल्हा बँकेचा आहे. अशा जनतेवर सौदेबाजीचा आरोप करणारे हे कपाळ करांटे ह्यांना परत कोकणामध्ये पाऊल ठेवून द्यायचं आहे का? हे आता जनतेने विचार करून निर्णय द्यायला लागेल.
संजय राऊत असंही म्हणतात की अमोल कीर्तीकर उत्तर पश्चिम मतदारसंघ देशातल्या निवडणूक घोटाळ्यातला आदर्श घोटाळा आहे. निवडणूक यंत्रणा हातात घेतली, जिथे पराजय दिसत होते तिथे असं त्यांनी केलं.
मग तुमचे जिथे जिथे खासदार निवडून आलेले आहेत तिथे तिथे पण EVM hack झालेला आहे असं आम्ही म्हटलं तर चालेल का? आम्ही कसं खुल्या मनाने ते निर्णय स्वीकारले, आम्ही कसं आत्मचिंतन करतोय, आम्ही कसं परत कामाला लागलेलो आहे. मग कॉपी करून नेहमी पास होणार आहे हा संजय राजाराम राऊत आणि त्यांचा मालक ह्यांना कधीच पारदर्शकता पद्धतीने निवडणुका लढवणं हे ह्यांनी कधीच शिकलेलं नसल्यामुळे अशी भूमिका घेणं रास्त आहे.
संजय राऊत असंही म्हणतात, EKNATH SHINDE हे राज्याचे मुख्यमंत्री फेक आहेत, त्यांनी फेक नेरेटिव्ह बाबत बोलू नये. नरेंद्र मोदी यांनी गेल्या 10 वर्षात फेक नेरेटिव्ह सेट केले. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी या राज्यात फेक नेरेटिव्ह सेट करत होते, त्यात त्याचा पराभव झाला.
चायनीज मॉडेल असलेला शिवसैनिक, चायनीज मॉडेल हे सगळे फेकच असतात आणि मुळात स्वतःच चायनीज मॉडेल असलेला शिवसैनिक असल्यामुळे त्याला बाकी सगळेजण संजय राजाराम राऊतला फेकच दिसणार. चायनीजच्या चायना मार्केटमध्ये पण ह्याला कोण विकत घेणार नाही असा हा एक्सपायर झालेला माल, म्हणून ह्यांनी दुसऱ्याला फेक म्हणू नये, स्वतःची पहिली ओरिजिनॅलिटी पहिलं सिद्ध करावी.
एलॉन मस्क भारतात आले तर निवडणूक आयोग त्यांना अटक करेल असा एक मिश्किल टोला आदित्य ठाकरेंनी लावलेला आहे. निवडणूक आयोग भाजपच्या कार्यालयातून चालतं असंही ते म्हणतात.
आता भाजपच्या कार्यालयामध्ये आम्हाला कधी म्याव म्यावचा आवाज ऐकायला येत नाही, म्हणून तिथे काय आदित्य ठाकरे येऊन बसला अशी कधी जाणीव राहत नाही. म्हणून आदित्य ठाकरेला सांगेन, इलॉन मस्कचा आधार घेण्यापेक्षा तुझ्या वरळी मतदारसंघामध्ये काय अवस्था झालेली आहे, तुझी 6,000वरच तू काट्यावर पास झालेला आहेस आणि 4 महिन्यानंतर तुझ्यात हिंमत असेल, ठाकरेंचं रक्त असेल तर वरळीमध्ये उभं राहून दाखव आणि जिंकून दाखव. दुसऱ्यांवर इथे बोंबाबोंब करण्यापेक्षा इलॉन मस्क सोड, पहिला तुझ्या वरळीच्या शाखा प्रमुख बद्दल विचार कर आणि मग थोबाड उघड.
ईव्हीएम नसतं तर भाजपला 40 जागाही मिळाल्या नसत्या. आदित्य ठाकरे.
मग 2014 आणि 19ला तुम्हाला 18 जागा भाजप बरोबर असताना कशा मिळाल्या? ते पण कुठल्या EVMचा कमाल होता का? तेव्हा कसं नरेंद्र मोदीजींचा गवगवा होत होता आणि तुम्ही 21 वरून 9 वर आलेला आहात आणि तुमच्या मानेवर बसून काँग्रेस 1 वरून 13 गेलेली आहे. हे जेव्हा ज्या दिवशी आदित्य ठाकरेला कळेल ना त्या दिवशी उबाठाला चांगले दिवस येतील.
तर यावर जितेंद्र आव्हाड म्हणतात की 117 जागा सत्ताधाऱ्यांनी 1000 मतांनी जिंकल्या, त्या जागा सत्ताधाऱ्यांनी ईव्हीएमच्या जोरावर जिंकल्या.
असं आहे ना, आता हे EVMच्या नावाने रडगाणं, शेंबडासारखं रडणं हे आमच्या विरोधकांचा आता ही सकाळची उठून प्रॅक्टिस झालेली आहे. स्वतः निवडणुका जिंकू शकल्या नाहीत, एवढं करून पण आज परत एकदा पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी साहेब ह्या देशावर बसले, देशाच्या पंतप्रधान पदावर बसलेले आहेत आणि त्यांना माहिती आहे पुढे असलेले शरद पवार गटातले खासदार आणि असलेले उबाठाचे खासदार हे कधी NDA मध्ये येतील ह्याची भीती असल्यामुळे EVMच्या नावाने नाक रगडत बसायचं.
प्रकाश शेंडगे असं म्हणतात की 57 लाख बोगस कुणबी नोंदी रद्द करा, सगळे सोयऱ्यांच्या GRला विरोध केलाय, ओबीसी नेत्यांच्या बैठकीत विधानसभेच्या 288 जागा लढवण्याचा ठराव झाला.
मी तो विषय ऐकला नसल्यामुळे मी मत व्यक्त करू शकत नाही. नेमकं काय
लोकसभेत बसलेल्या फटक्यानंतर फेरबदल होण्याची शक्यता असून काही मंत्र्यांच्या खात्यामध्ये बदल तर काही मंत्र्यांना प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. तर मंत्रिमंडळ विस्तारात मराठा फॅक्टरी दिसण्याचा अंदाज आहे असं सूत्रांकडून समजतं.
माझ्या नेत्याला जो प्रश्न विचारला पाहिजे तुम्ही एका कार्यकर्त्याला विचारताय, म्हणून हा प्रश्न माझ्या नेत्यासाठी राखीव ठेवा. पाहिजे तर तिकीट काढून तुम्हाला सागरचा प्रवास करायला लावतो.
तर सिंधुदुर्गनंतर आता ratnagiri तील बॅनर वॉर सुरू झाला आहे. उदय सामंतांच्या पाली गावात भाजपचे बॅनर लागले, बाप बाप होत आहे, झुंड में तो कुत्ते आते शेर अकेला आता है, यामध्ये नारायण राणेंचा फोटो लावलेला आहे. काल कणकवलीत बॅनर लागले.
बघा, असं आहे, प्रत्येक पक्षामध्ये अतिउत्साही कार्यकर्ते असतात. त्या अतिउत्साही कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीचा बॅनर वॉर सुरू केला असेल तर त्याबद्दलची दखल दोन्ही पक्षाच्या वरिष्ठ मंडळांनी घेतलेला आहे.
आम्हाला कळवलेलं आहे की बाबा यापुढे सिंधुदुर्गाच्या संदर्भात काही विषय असेल शिवसेनेसंदर्भात, शिंदे साहेबांच्या शिवसेनेसंदर्भात, तर आम्ही दीपक केसरकरांशी बोलावं असं सांगितलं गेलेलं आहे. तर या सगळ्याची दखल दीपक केसरकरजींनी घेतलेली आहे, त्याबद्दल आम्ही त्यांच्याशी बोलू. पण ही माहिती आम्ही त्यांना दिलेली आहे की शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये काही उबाठा प्रेमी घुसलेले आहेत, ज्यांना आमच्या सगळ्यांमध्ये युती कशी होऊ नये यासाठी त्यांनी सुपारी घेतलेली आहे. यासाठी मुद्दामून बॅनर लावण्याचं काम करतात, यासाठी सामंत आणि राणेंमध्ये भांडणं लावण्याचं काम करतात. तर वेळेत ह्या उबाठा प्रेमी जे शिंदे साहेबांच्या शिवसेनेत घुसलेले आहेत त्यांना तुम्ही दूर करावं असे नावासकट यादीसकट आम्ही दीपक केसरकरजींकडे पाठवलेले आहे. तर त्याची ते योग्य पद्धतीने दखल घेतील आणि येणाऱ्या निवडणुका आम्ही ताकदीने महायुती म्हणूनच लढू या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण कामाला लागलेलो आहे.
सर, प्रफुल्ल पटेल म्हणतायत विधानसभेसाठी 80 ते 90 जागा मागायची आमची तयारी आहे. तिन्ही पक्षाचे वाटाघाटीत जास्तीत जास्त जागा आमचा मिळवण्याचा प्रयत्न असतो.
तर ठीक आहे, ते ज्या दिवशी ज्यावेळी जागा वाटपाची चर्चा सुरू होईल त्या बाबतीची हे चित्र स्पष्ट होईल त्या बाबतीमध्ये.
सर, रोहित पवार म्हणतायत की 18 ते 19 आमदार आमच्या संपर्कात आहेत आणि अधिवेशनानंतर ते आमच्या सोबत येतील.
मी ऐकलं रोहित पवारच स्वतः अजितदादांच्या संपर्कात आहेत मंत्रिपदासाठी. अशा पद्धतीची दुसऱ्यांची माहिती देता देता हे कधी रोहित पवार अजित पवारांच्या बाजूला येऊन उभं राहतील हा असं ते फोटो आल्यावर नवल वाटता कामा नाही.
साहेब, मुंबईचे माजी पोलीस आयुक्त संजय पांडे निवडणुकीच्या मैदानात आहेत अशी चर्चा आहे आणि ते राजकीय पक्ष स्वतःचा एक स्थापन ही शक्यता आहे.
ते मला माहीत नाही, त्याबद्दलची माहिती माझ्याकडे नाही.
तर सर, NCERT जो बाबरी मशीदचा एक पुस्तकामध्ये धडा होता, ती माहिती होती, ती आता त्यांनी ते रद्द केलेली आहे, त्याबद्दल काय सांगा?
स्वागतार्ह आहे. अशा पद्धतीचा कुठलाही उल्लेख आमच्या पाठ्यपुस्तकामध्ये होताच कामा नये आणि हिंदू राष्ट्रामध्ये शिकणारा प्रत्येक विद्यार्थी यांनी हिंदू राष्ट्राच्याच संदर्भात माहिती घ्यावी, संस्कार त्याला त्या दृष्टिकोनातून मिळावे अशा मताचे आम्ही सगळेजण आहोत. म्हणून बाबरी मस्जिद असो, औरंग्या असो, टिप्या सुलतान असो, असे कोणीही लोकांचे उल्लेख पण आमच्या पाठ्यपुस्तकामध्ये होता कामा नये, जेणेकरून भावी पिढीला योग्य मार्गदर्शन होईल.
वरळी विधानसभा मतदारसंघातून आदित्य ठाकरे यांच्या मतदारसंघातून उबाठा गटाच्या उमेदवाराला फक्त 6,000 मतं पडली आहेत. याचा अर्थ असा आहे की वरळीच्या मतदारांनी देखील उबाठाला नाकारलेलं आहे. मुंबईमधील देखील बहुसंख्य मराठी आणि हिंदू मतदारसंघांनी सुद्धा उबाठाला नाकारलेलं आहे आणि ही वस्तुस्थिती आहे. निवडणुकीमध्ये जर विजय प्राप्त झाला तर आमचं कर्तृत्व किती महान आहे, आमचे नेते किती महान आहेत असा ढोल हे लोक वाजवतात आणि जर निवडणुकीमध्ये पराभव झाला तर मतदारांनी पैसे खाल्ले असा घाणेरडा आरोप करतात. आता तुम्हीच विचार करा मित्रांनो, असल्या दळभद्री लोकांना विधानसभेमध्ये थारा द्यायचा की नाही? तुम्ही सर्वजण सुज्ञ मतदार आहात, त्यामुळे तुम्हाला अति सांगण्याचं किंवा जास्त सांगण्याचं काहीच कारण नाहीये, तुम्हाला सगळं कळतंय. मात्र लोकसभेला ज्याप्रमाणे 90% वर हिरव्या बेल्टमधून मतदान झालेलं आहे, तसं विधानसभेला 90% वर आपल्या भगव्या बेल्टमधून सुद्धा मतदान व्हायलाच हवं आणि त्यासाठी आम्ही काम करतोय. आमच्या या कामाला तुमची साथ मिळालीच पाहिजे म्हणून सांगतोय मित्रांनो, MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजे BHARAT प्रपंचची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि BHARAT प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. हिंदुत्वाचा विचार, हिंदुत्वाचं कार्य पुढे नेण्यासाठी आम्हाला तुमच्या सपोर्टची, तुमच्या पाठिंब्याची, तुमच्या सहकार्याची, तुमच्या आशीर्वादाची नितांत गरज आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच उतावीळ झालेला असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला आणि व्यक्त व्हायला सुरुवात करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.